नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांचे तमाम बीड जिल्हावासियांच्या वतीनं मनपूर्वक आभार. कारण आम्ही बीड जिल्हावासीय गेल्या अनेक वर्षापासून घसा कोरडा करून ओरडून ओरडून सांगतोय की बीडचा बिहार होतोय, बीड जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित नाहीये, बीड जिल्ह्यात पोलिसांचं राज्य नाहीच आहे, गुंडांचं, मवाल्यांचं, एक्स्टॉर्शन मनी घेणाऱ्यांचं, माफियांचं राज्य आहे. हे आज संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून का होईना पण तुम्ही मान्य केलं. विधानसभेच्या पटलावर तुम्ही हे सांगितलं की बीडमध्ये कायद्याचा जो बोजवारा उडालाय तो खपवून घेतला जाणार नाही. पण मुख्यमंत्री महोदय, हे सांगताना या गोष्टीकडे सुद्धा जरा बारकाईने लक्ष द्या की ही जे गुंडपुंड आहेत ना, त्यांना कुणी पोचलंय? बीड जिल्हा हा कायम मागासलेला जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख. ऊसतोडणी जा करण्यासाठी तब्बल पाच साडेपाच लाख लोक या जिल्ह्यातून दरवर्षी सहा महिन्यासाठी स्थलांतरित होतात. या जिल्ह्यात कुठली हेवी इंडस्ट्री नाही, या जिल्ह्यात I I M I I T सारख्या संस्था नाहीत. मग असं असतानाही या जिल्ह्यात भारतात जी कोणती नवी गाडी येते ना फोर व्हीलर, ती गाडी अवघ्या आठ दहा दिवसात बीडमध्ये दिसायला लागते. राजकीय कार्यकर्त्यांकडे, राजकीय नेत्यांकडे. नेत्यांनी गाड्या घेणं, नेत्यांनी बंगले बांधणं किंवा नेत्यांची संपत्तीत वाढ होणं हे आपण समजू शकतो हो, त्यांचे अनेक सोर्सेस असतात. पण एका वर्षापूर्वी एखाद्या नेत्याला जॉईन झालेला एखादा मिसरूड न फुटलेला कार्यकर्ता देखील जेव्हा फॉर्च्युनर सारख्या गाडीमधून फिरतो ना, तेव्हा खरोखर आश्चर्य वाटायला लागतं की बीड मागासलेलं आहे का? बीडमध्ये हेवी इंडस्ट्री नाहीये, बीडमध्ये तरुणांच्या हाताला काम नाहीये, कुठलाही इंडस्ट्रियलिस्ट इथं यायचं म्हणलं तर दळणवळणाचं साधन नाहीये, कनेक्टिव्हिटी नाहीये, म्हणून येण्याचं टाळत असेल. पण त्याहीपेक्षा तो बीड जिल्ह्यामध्ये पुढाऱ्यांच्या जीवावर गुंडगिरी करणारे हे जे माफिया आहेत ना, यांच्या गुंडगिरीला कंटाळून येण्याचंच टाळतो. रेनो पॉवर सारख्या विंडमिल असतील किंवा आवादासारखी कंपनी असेल किंवा सुझलॉन सारखी कंपनी असेल, यांना गेल्या दहा पंधरा वर्षात बीड जिल्ह्यात किती त्रासाला सहन करावं, तोंड द्यावं लागलंय ना, ते एकदा जरा विचारा. अशक्य प्राय होतं या ठिकाणी एखादा प्लांट उभा करणं. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या किंवा एखाद्या गावातून जर का एखादा रस्ता जरी जाणार असेल ना, तरी तिथले चार दोन तुकार छाप पोट्टे हे उभा राहतात, आडवं जातात आणि मग ब्लॅकमेलिंग सुरू होते. आणि हे कुणाच्या जीवावर? तर त्यांचे जे कुणी आका आहेत ना, त्यांचे जे कुणी सरदार आहेत, त्यांचे जे कुणी आमदार खासदार आहेत ना, त्यांच्या जीवावर, मंत्र्यांच्या जीवावर. म्हणजे I P S I A S अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांच्या पुढे झुकावं लागतो, इच्छा असो की नसो. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आहेत, भूमाफिया आहेत, त्याच्यानंतर गुटखा माफिया आहेत, त्याच्यानंतर मटका माफिया आहेत. बीड जिल्ह्यामध्ये काय नाहीये? बीड जिल्ह्यामध्ये एक ना एक सगळे अवैध धंदे सुरू आहेत आणि बिनबोभाटपणे सुरू आहेत. पोलिसांना माहीत नाहीये का? टपरी टपरीवर आणि नाक्या नाक्यावर, चौका चौकामध्ये मटक्याच्या चिठ्ठ्या फाडल्या जातात, दारू खुलेआमपणे विक्री केली जाते, सगळे धाबे फुलं असतात, कुंटणखाने देखील मोठ्या प्रमाणावर चालतात. मग एवढं असूनही पोलीस अधीक्षक यांच्यापासून ते शिपायापर्यंत कुणीच का लक्ष देत नाही? कारण त्यांचे हात एक तर पैशाने बांधलेले असतात किंवा राजकीय दादागिरीने बांधलेले असतात आणि त्याच्यामुळं पोलीसही अशा भूमिकेत असतात की जे काय चाललंय ना ते चालू द्या, आपण दोन तीन वर्ष या ठिकाणी नोकरी करायची, निघून जायचं, काय घेणं देणं नाही. म्हणजे बीडच्या सिव्हिल हॉस्पिटलमधला एखादा तृतीय श्रेणी कर्मचारी किंवा वर्ग दोन मधला अधिकारी हा जर का पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर या ठिकाणी फ्लॅट घेत असेल, रोज घेत असेल, दहा दहा वीस वीस कोटीची संपत्ती त्याच्या नावावर असेल ना, आणि हरिभाऊ खाडेसारखा एखादा पोलीस अधिकारी जर का एक एक दीड दीड कोटी रुपयाची लाच मागत असेल ना, तर बीड जिल्ह्यामध्ये किती पोटेन्शियल आहे हे फडणवीस साहेब एकदा तुम्हीच लक्षात घ्या. म्हणजे ज्या बीड जिल्ह्याला मागास म्हटलं जातं ना, त्या बीड जिल्ह्यामध्ये अधिकारी येताना नको नको म्हणतात पण जाताना गब्बर होऊन जातात. हे कशाच्या जीवावर? तर या अशा गुंडपुंडांच्या आणि त्यांच्या आकांच्या जीवावर. म्हणजे बीडमध्ये गेल्या काही वर्षात टोल जो द्यावा लागतो ना, तो टोल हा दुहेरी टोल द्यावा लागतो. म्हणजे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तर टोल द्यावाच लागतो, पण पुढाऱ्यांना सुद्धा टोल द्यावा लागतो. बीडमध्ये चंदन तस्करी केली जाते, बीडमध्ये गुटख्याची तस्करी केली जाते, वाळूची तस्करी केली जाते. हे सगळं कशाच्या जीवावर चालतं? कोण यांना घरबंद घालण्यापासून रोखतं? कोण अधिकाऱ्यांवर प्रेशर करतं? याचा कधीतरी अधिकारी सुद्धा कधी विचार करणार आहेत का नाही? ते कधीच करत नाहीत. अहो, ज्या जिल्ह्याचा एस पी हा एखाद्या मंत्र्याच्या जवळच्या किंवा आमदाराच्या जवळच्या माणसाला रिसीव्ह करायला गेटवर जात असेल आणि त्याच्या गाडीचं दार उघडत असेल ना, तर शोकांतिका वाटते हो की आपण खरोखरच अशा जिल्ह्यात राहतोय की जिथे ह्यांचं गुंडाराज चालू आहे, जिथे ह्यांच्या समोर I A S I P S सारखे लोक हे मान झुकून उभे असतात. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये रिव्हॉल्व्हरचे लायसन हे खेळण्यातल्या रिव्हॉल्व्हरचे लायसन वाटल्यासारखे वाटले जातात हो. बीडचे नु नुकतेच रुजू झालेले सहा आठ महिन्यापूर्वी रुजू झालेले जिल्हाधिकारी यांनी जेव्हा तीन चारशे लायसन रद्द केले ना, तेव्हा हे लक्षात आलं की बीड जिल्ह्यामध्ये पिस्तूलचे लायसन, रिव्हॉल्व्हरचे लायसन हे कुणालाही सहजपणे मिळतात.
का मिळतात? कोण सांगतं त्यांना लायसन द्यायला? आणि एवढी कशाची गरज आहे त्यांना लायसनची? बीड जिल्ह्यामध्ये कुठलाही म्हणजे जिल्हा परिषद असो, जिल्हा रुग्णालय असो, स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय असो, रेल्वे विभाग असो, रस्ते विभाग असो, नॅशनल हायवे असो की बी अँड सी असो, या ठिकाणी फक्त आणि फक्त गुंडपुंडांचं राज्य आहे. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असो, चीफ इंजिनियर असो, अधीक्षक अभियंता असो, एम एस सी बीचे अधिकारी असो किंवा रोडचे अधिकारी असो, सिव्हिल सर्जन असो किंवा डीन असो, या सगळ्यांच्या मानेवर सुरी लावून किंवा बंदूक ठेवून त्यांच्याकडून बोगस बिलं लिहून घेतले जातात आणि मग फॉर्च्युनर सारख्या गाड्या वर्षभरात घेतल्या जातात. हे सगळं फार अवघड आहे. म्हणजे गडचिरोलीमध्ये तरी नक्षलवाद हा दिसतो, पण इथं जो काही हा जो काही गुंडाइझमचा गँगरीन झालेला आहे ना, तो एवढा भयानक आणि खालच्या लेवलवर पोहोचलेला आहे ना की त्याला घरबंद घालायलाच कुणी नाहीये. म्हणजे जर का एखाद्या व्यक्तीनं एखाद्या गुंडाच्या विरोधात किंवा एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात साधी तक्रार जरी दिली ना, तर तक्रार लिहून घ्यायची का नाही हे पोलीस अधिकारी पोलीस अधीक्षकांना किंवा डीवायएसपीला, ॲडिशनल एस पीला नाही विचारत, तर ते त्यांच्या आकाला विचारतात, ज्यांना टोल देऊन ते त्या जागेवर बसलेले आहेत. म्हणजे बीडमधले जिल्ह्यातले काही पोलीस स्टेशन्स असे आहेत, तलवाडा पोलीस स्टेशन असेल, चकलंबा पोलीस स्टेशन असेल किंवा माजलगावचं पोलीस स्टेशन असेल किंवा परळीचं पोलीस स्टेशन असेल, बीड शहरचं पोलीस स्टेशन असेल, पेठ बीड असेल, ग्रामीण असेल किंवा आष्टी साईडचं पोलीस स्टेशन असेल, या पोलीस स्टेशनमध्ये नियुक्ती मिळावी यासाठी पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाख रुपये अधिकारी मोजतात अशी चर्चा आहे. बीडमध्ये तहसीलदार पदाचा जर का चार्ज पाहिजे असेल तर त्या अधिकाऱ्याला देखील पैसे मोजावे लागतात. हे त्यांच्या वरिष्ठांना देतात हा भाग निराळा, पण हे पैसे पुढाऱ्यांच्या दारात नेऊन द्यावे लागतात. अहो बीडमध्ये अक्षरशः एखाद्या तलाठ्याची किंवा एखाद्या कारखान्याची जरी बदली करायची असेल ना तरी देखील वरच्यांचा फोन लागतो. मग ते कुणी असतील, कधी ते अण्णा असतात, कधी ते दादा असतात, कधी ते भैया असतात, कधी ते आप्पा असतात, कधी ते बप्पा असतात, कधी ते बापू असतात, कधी तात्या असतात. पण ह्यांना मोठं केलं कुणी? राजाश्रय मिळाला म्हणूनच या गुंडांची एवढी हिंमत वाढली आहे. संतोष देशमुख सारख्या एका प्रामाणिक सरपंचाचा दिवसाढवळ्या खून होतो आणि त्या खुनाच्या दोन दिवस अगोदर जर का राजेश पाटील सारखा एखादा पोलीस अधिकारी हा खून करणाऱ्या आरोपींसोबत जर का चहावर ताव मारत असेल तर लाज वाटते. म्हणजे खाकी अंगावर घालायची आणि सदरक्षणाय खलनिग्रहाय म्हणण्याच्या ऐवजी गुंडांचं रक्षण करायचं.
अहो, सातवी पास असलेले, दहावी पास असलेले हे पोट्टे सुट्टे अधिकाऱ्यांना दम देतात हो, अधिकाऱ्यांना कायदा शिकवतात, मग बोगस बिलं लिहून घेतली जातात. बीड जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील किंवा यांच्या संकल्पनातील जी जलजीवन मिशन सारखी योजना आहे ना, त्याचं पुरता वाटोळं केलंय या सगळ्या गुंडपुंडांनी आणि कार्यकर्त्यांनी. हे एका एका कार्यकर्त्याकडे शंभर शंभर कोटी रुपयाची काम आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा तरी आहे का? याचाही अधिकारी कधी विचार करत नाही. अधिकाऱ्यांना काय, त्यांचे दोन पाच टक्के मिळाले की अधिकारी खुश, कार्यकर्ते नेत्याला पैसे टक्केवारी देऊन काम आणतात आणि बोगस बिलं लिहून घेतात. आणि त्याच्यामुळंच बीड जिल्ह्याचा विकास हा बिलकुल होत नाही. बीड जिल्ह्यामध्ये कुठलीच कंपनी यायला तयार होत नाही. बीड जिल्ह्यामध्ये कुठली इंडस्ट्री इंडस्ट्री येईल ह्याची शक्यता वाटत नाही ना कुठल्या मोठ्या एज्युकेशन सोसायटीज येतात. कारण इथं जर का आलं तर पैसे तर द्यावेच लागतात, पण जीवाची सुद्धा भीती असते. ज्या आवादा कंपनीच्या एक्स्टॉर्शनवरून हे सगळं प्रकरण सुरू झालं, त्या आवादा कंपनीनं बीड जिल्ह्यातील शेकडो लोकांना रोजगार दिला असेल ना. मग आपल्या जिल्ह्यामध्ये जर का किंवा महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखा माणूस परदेशी गुंतवणूक यावी म्हणून त्यांना जर का रेड कार्पेट घालत असेल तर बीड जिल्ह्यातील पुढाऱ्यांनी ह्याची अक्कल ठेवून कधीतरी वागू नये का? पण बीड जिल्ह्यातील पुढारी काय करतात, आपले कार्यकर्ते आपल्या जीवावर आहेत ना, त्यांना पोसायचं, त्यांना वाढवायचं, त्यांची गुंडगिरी पोसायची आणि त्यांचा वापर निवडणुकीत करून घ्यायचा, संपला विषय. कारण इथल्या तरुणांच्या हाताला जर का काम मिळालं, त्यांना जर का रोजगार मिळाला तर ह्यांना हे फुकटचे लेबर मिळणार नाहीत ना जय म्हणायला, आणि त्याच्यामुळे हे सगळे कुटाणे चालू आहे. चार महिन्यापूर्वी रुजू झालेल्या एस पीवर जर का तडकाफडकी बदली होण्याची वेळ येत असेल ना, तर पोलीस प्रशासनानं सुद्धा विचार केला पाहिजे. आम्ही घसा कोरडा करून ओरडून ओरडून सांगतोय की बीड जिल्ह्यामध्ये कायद्याचं राज्यच राहिलेलं नाहीये. बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी हे सलाम ठोकायला कुणाच्या दारात जातात? बीड जिल्ह्यातील एल सी बी असेल किंवा ज्या काही क्राईमच्या ब्रांच आहेत तिथले अधिकारी कुणाचा वाढदिवस साजरा करतात, कोणत्या नेत्याचे बॅनर लावले जातात किंवा कोणत्या नेत्याची केक कापण्यासाठी हे अधिकारी रात्र रात्र दारात उभे असतात, याचाही एकदा फडणवीस साहेब तुम्ही जरा हिशोब कराच. आता तुम्ही या गुंडाइझमचं जे गँगरीन झालेलं आहे किंवा गुंडागर्दीचा गुंडगिरीचा जो बीड जिल्ह्याला कॅन्सर झालाय ना, त्याचं ऑपरेशन करायला घेतलंच आहे ना, ते एकदा सगळं मुळासकटच काढून टाका. कारण बीड जिल्हा असा नाहीये हो. बीड जिल्ह्यामध्ये यापूर्वी अगदी म्हणजे विमलताई मुंदडा यांच्यापासून ते पंकजा मुंडे यांच्यापर्यंत अनेक पालकमंत्री पाहिले, अगदी धनंजय मुंडे यांचा पालकमंत्री पदाचा काळ देखील पाहिला. कुठलाही मंत्री त्याची इच्छा नसते किंवा तो कुणाचा तरी जीव घ्या किंवा कुणाला तरी कुणाची तरी घरं लुबाडा किंवा कुणाची तरी प्रॉपर्टी हिसकावून घ्या किंवा देवस्थानच्या जमिनी बळकवून घ्या, असं कधी विचार करत नाही. पण त्यांच्या नावावर हे जे कुणी अण्णा, दादा, भैया, भई, भाई, बापू, तात्या, आप्पा असतात ना, हे सगळं ही यंत्रणा लावतात, हेच अधिकाऱ्यांना ऑर्डर देतात. म्हणजे अधिकाऱ्यांना बीड जिल्हा परिषदचं लॉगबुक हे या अण्णा, दादा, भैयांच्या घरी असतं. बोगस बिलं लिहून घेतली जातात. म्हणजे कुठलाच निधी काहीही, पंतप्रधानांची जलजीवन मिशनची योजना असो किंवा C M J S Y असो किंवा इतर कुठल्याही योजना असो, सगळी वाट लागलेली आहे बीड जिल्ह्यामध्ये. फक्त नॅशनल हायवेचं काम हे स्वतः बाहेरची कंपनी करते म्हणून थोडंफार क्वालिटीचं काम असल्याचं दिसून येतं, नाही तर बीड जिल्ह्यामध्ये काहीच नाहीये. बीड जिल्ह्यामध्ये कारखाने त्याच्यामुळेच येत नाही. बीड जिल्ह्यामधले कुठल्याही इंडस्ट्रियलिस्ट यायचं म्हणलं त्याच्या अंगाला काटा त्याच्यामुळेच येतो. कोण हे सगळे रिकामे लोक अंगावर घ्यायचे? यांना सांभाळता सांभाळता नाकीनऊ येतात. त्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याने तीन वेळा अपहरण झालं म्हणून अनेक वेळा तक्रार केली पोलिसांकडे, पण पोलीस हातावर हात धरून होते, कारण ते त्यांच्या आकांना पैसे देऊन क्रीम पोस्टवर बसले होते आणि म्हणूनच त्यांनी आजपर्यंत त्याकडे दुर्लक्ष केले. आणि आमची फडणवीसांसोबतच बीड जिल्ह्यातल्या नेत्यांना सुद्धा विनंती आहे, ही जी पॉलिटिकल इंडस्ट्री जी उभारते आहे ना, ही सगळी एकदा उद्ध्वस्त करा. म्हणजे तुमच्या मागं फिरणारे जे कोणी मटक्यावाले, गुटक्यावाले, पत्त्यावाले, वाळूवाले, भूमाफिया हे जे आहेत ना, यांना जरा चार हात नाही चार कोस दूर ठेवा. कारण यांच्या जीवावर जरी तुमचं राजकारण असलं किंवा यांच्यामुळं तुम्हाला राजकारणामध्ये जय म्हणणारे कार्यकर्ते भेटत असले ना, तरी देखील इमेज कुठंतरी डॅमेज ही होतेच. तुलना केली जाते. बीड जिल्ह्याची तुलना ही इतर जिल्ह्यांची जेव्हा होते ना, तेव्हा मुंबईचा अधिकारी असो, कोल्हापूरचा असो, नाही तर नागपूरचा असो किंवा एखादा सर्वसामान्य माणूस, तो बीड म्हणलं की थर्र करतो, अंगावर काटा येतो त्याच्या. कारण इथं गुंडगिरीच तेवढी पोचली गेलेली आहे. फक्त आणि फक्त अवैध धंदे करणाऱ्यांनाच इथं मान मरातब दिला जातो. जो जेवढा मोठा गुंड तो तेवढा मोठा कार्यकर्ता आणि त्याला तेवढी मोठ्या प्रमाणात कामं, कोट्यवधी रुपयांची कामं या गुंडांच्या हातात आहे. टपरीवर पुड्या चोळणारे पोरं हे दहा दहा वीस वीस आणि शंभर शंभर कोटीची कामं करतायत फडणवीस साहेब जलजीवनमध्ये. हे यांची खरोखरच अवकात नाहीये. अशी लोक आहेत जे एवढे मोठे झालेत आणि हे कशाच्या जीवावर झालेत, तर ह्या जे कोणी राजाश्रय दिलाय ना, त्या राजाश्रय देणाऱ्यांमुळे मोठे झालेत. यांना एकदा धडा शिकवणं गरजेचं आहे.
आणि कितीही खमक्या अधिकारी आणला तरी देखील जर का हा राजकीय हस्तक्षेप थांबला नाही ना तर तो खमक्या अधिकारी सुद्धा काम करू शकणार नाही. तो फार फार तर काय करतो, येतो दोन चार महिने राहतो आणि बदलीसाठी म्हणून वशिला लावायला चालू करतो, इथून बीड सोडून जायचा विचार करतो. इथं करप्शन करणारे अधिकारी किंवा करप्शन ज्यांना डायजेस्ट होतं असेच लोक इथं दीर्घकाळ टिकू शकतात, कारण ते राजकीय वरदहस्त, राजकीय हस्तक्षेप सहन करतात, गुंडपुंडांना खुर्च्या देतात बसायला, त्यांची बोगस बिलं सहजपणे लिहून देतात. त्यामुळं फडणवीसांचे आभार मानताना आम्ही त्यांना आणखी एक आवाहन करणार आहेत बीड जिल्हावासियांच्या वतीनं, कारण बीड जिल्ह्याचा आवाज कितीही जरी म्हणलं ना तरी फडणवीसांपर्यंत पोहोचणं तसं मुश्किलच हो. ठीक आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये जी काही लिडरशिप आहे ती तेवढी तगडी आहे, मास लीडर आहे, त्याच्यामुळं ते आमचे प्रश्न मांडतात. पण ह्या जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यातून एक मोठा संतोष देशमुख सारखा भडका होतो ना, तो जर का रोखायचा असेल ना वेळी, तर हे जे असे माजलेले जे कोणी बोकडे आहेत ना यांचे कायद्याच्या हाताने बळी द्यायला पाहिजे, तरच बीड जिल्ह्याची ही जी गुंडगिरीचं जे गँगरीन बीड जिल्ह्याला झालंय ना ते कुठंतरी दूर होईल आणि बीड जिल्हा हा पुन्हा एकदा चांगल्या राईट ट्रॅकवर येईल, बीड जिल्हा विकासाच्या मार्गावर धावायला सुरुवात करेल. अन्यथा जर का राजकीय हस्तक्षेप अशाच पद्धतीनं वाढत राहिला तर खरोखरच बीडचा बिहार नाही तर सिरिया किंवा इतर जे काही इस्रायलसारखे देश आहेत ते व्हायला वेळ लागणार नाही. फडणवीसांना आमची नम्र विनंती आहे की फडणवीसांनी आता हे मिशन बीड जर का हाती घेतलंय ना तर त्याचा एकदा पूर्णपणे बंदोबस्त करूनच या सगळ्या गुंडांना हद्दपार करूनच त्यांना कायद्याचा धाक दाखवावा. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.